शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मका पीक आता जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा घरात आहे आणि बरेचसे शेतकरी मका पिकावर जे सगळ्यात महत्त्वाची कीड येत असते ना, तिला नियंत्रण करण्यासाठी असमर्थ ठरत असतात किंवा त्यांना त्या किडींचं नियंत्रण म्हणावं तशा पद्धतीनं करता येत नाही. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये एक जबरदस्त प्रोडक्टची ओळख करून देतो, ज्याच्या वापरीमुळे नक्कीच आपल्या पिकामध्ये जे येणारी फॉल आर्मवर्म आहे ना, जिला मक्या पिकाची शत्रू कीड किंवा एकदम खतरनाक जे अळी असते ना, जे मक्या पिकाचं नक्कीच उत्पादन कमी करू शकते, अशा किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या प्रोडक्टचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला त्या किडीवर चांगल्या पद्धतीनं दीर्घकाळापर्यंत नियंत्रण करता येईल आणि नक्कीच आपल्या मक्याचं उत्पादन चांगलं येण्यास आपल्याला मदत झालेली पाहायला मिळेल. या प्रोडक्टचा वापर आपण कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे, याचा प्रमाण आपण किती घेतलं गेलं पाहिजे, याची फवारणी आपण किती वेळा केली पाहिजे ना, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देऊन देतो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला जर व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन साईडला असलेलं बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, मका पिकाची लागवड यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि मक्या पिकामध्ये जे सगळ्यात महत्त्वाची समस्या येत असते ना, ते म्हणजे अळी नियंत्रण. मक्या पिकाचं उत्पादनावर अळी नियंत्रण हा खूप चांगला म्हणजे हे आहे. जर तुम्ही अळीचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण केलं ना, तर तुम्हाला मक्याचं उत्पादन चांगलं नक्कीच हमखास होणार आहे. म्हणून तुम्ही मक्का पिकाच्या सगळ्यात जे महत्त्वाचा एक टप्पा असतो ना, तो म्हणजे मक्या पिकाचं कीड नियंत्रणाचा, त्याला व्यवस्थितरित्या तिकडे केलं गेलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट पाहायला मिळतात, तुम्हाला काही प्रोडक्ट कॉम्बिनेशनमध्ये घ्यावे लागतात. तसं करून सुद्धा आपल्याला बऱ्याचदा म्हणावं तसं रिझल्ट आपल्याला त्या याच्यावर दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठीच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये एक प्रोडक्ट सांगतो, त्याचं नाव आहे शूटर. शेतकरी मित्रांनो, शूटर हे प्रोडक्ट एकदम जबरदस्त भन्नाट यामध्ये असे टेक्निकल्स आहेत, ऑर्गॅनिक टेक्निकल्स आहे, जे मक्का पिकावर जे काही अळी आहे ना, जे काही फॉल आर्म आहे ना, तिच्यावर दीर्घकाळापर्यंत चांगल्या पद्धतीने नियंत्रण करते. शेतकरी मित्रांनो, मक्या पिकाची हे अळी काय करत असते ना, सुरुवातीला मक्याचा जे काही पोंगा आहे त्याच्यात असते आणि नंतर ते आपल्या कणसामध्ये शिरत असते, मक्यामध्ये शिरत असते आणि आपल्या मक्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करत असते. तर आपल्याला याचा वापर कधी करायचा आहे, जेव्हा आपलं पीक 15 ते 20 दिवसाचा घरात असेल, जेव्हा आपण पहिली फवारणी करणार आहोत, अशा वेळेस तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या फवारणीमध्ये जी आपण फवारणी 10 दिवसांना आपण करणार आहोत मक्या पिकावर, ज्यावेळेस आपला मका पीक जवळजवळ 35 दिवसाच्या घरात असते ना, अशा वेळेस आपल्याला शूटरची दुसऱ्यांदा फवारणी तिकडे करायची. आणि याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं पंप आहे ना, त्यामध्ये आपल्याला जवळजवळ 25 ते 30 ml पर्यंत या शूटरचा तिकडे वापर करायचा. अशा पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिकडे फवारणी करून घ्यायची आहे. फवारणीसाठी तुम्हाला पाणी स्वच्छ वापरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक फिक्सिट नावाचं सुद्धा औषध टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल ना, तुम्ही बघत असाल आता की पाण्या पावसाचं तिकडे वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आणि अशा वेळेस जर आपण फवारणी केली आणि पाऊस आला तर आपलं औषध वाया जात असतं. तर फिक्सिट काय करत असतं ना, जे काही आपलं औषध आहे ना, ते स्टिक करून ठेवत असतं आपल्या पानावर आणि ट्रान्सलिमिनार ॲक्शन पानाला पूर्णपणे ते पसरवत असतं, म्हणजे आपले औषध पूर्णपणे त्या पानाला तिकडे लागत असते, म्हणून तुम्ही फिक्सेटचा सुद्धा तिकडे वापर नक्कीच करू शकता. त्याचं प्रमाण आपल्याला 5 ml घ्यायचं आहे. मका पिकाच्या अळी नियंत्रणासाठी एकदम जबरदस्त हे कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तुमच्या जवळील कृषी केंद्रामध्ये नक्कीच भेटून जाईल किंवा खाली जो नंबर स्क्रीनवर आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आहेत ना, तुम्ही नक्कीच तिथे जाऊन सुद्धा संपर्क करू शकता आणि नक्कीच तुम्ही यावर्षी मका पिकाचं चांगल्यात चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर नक्कीच हे एक टिप लक्षात ठेवा, मका पिकामध्ये ज्या पद्धतीनं खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे त्या पद्धतीनं अळीचं नियंत्रण करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही नक्कीच शूटरचा वापर करा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या यूट्यूब पेजला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ इतर मका उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत किंवा मका उत्पादक जे काही शेतकरी त्यांचे ग्रुप्स वगैरे आहेत ना, तिथे लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे ना, ते नक्कीच मला कमेंट करा आणि तुम्हाला जर तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही फॉल आमचं नियंत्रण करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.